आजच्या या पाटगावच्या मैदानामध्ये ना एक चांगली गाडी पळाली, पाटगावकरांचा सुंदर आणि आपला श्यामा. तर आजच्या गुलाला विषय सांगा ना.
आजचं गुलालाचं का आन आनंद झालेला आहे खूप. गुलालाचं काय नाही, आज दुसरा गुलाल या सीझनचा आमचा, त्याच्यात गुलाल आम्हाला घेऊन दिला दुसऱ्या सीझनचा.
दुसऱ्या सीझनचा हा दुसरा गुलाल
हां,
दुसरा गुलाल.
आणि मला वाटतं आज जी गाडी पळाली ना खूप चांगली. गाडीवर आपल्या विशेष ड्रायव्हर कोण होता आज?
आज ड्रायव्हर ड्रायव्हर होता आमचा तो कुणाल ड्रायव्हर आंबेशिववाला तो होता. त्यांनी मागची पण गाडी आमची हाकली होती, ते आज पण तो त्यालाच बसवला, त्यांनी चांगली गाडी हाकली आमची.
आपल्या समोरून ना खूप मोठी गाडी होती, ज्या बैलाचा खूप मोठा नाव आहे आपल्या बिंजोर क्षेत्रामध्ये, विष्णू शेठ पाटील पाडलेगाव यांचा सर्जा. आणि सर्जासोबत आपली लढत झाली, एक मैत्रीपूर्ण लढत होती. आजच्या लढतीविषयी सांगा ना, कशी काय जुळून आली ही गाडी?
गाडी गाडी आमची मागच्या अड्ड्यातच एक जा गाडी झाली होती, आम्ही ती गाडी केली होती, ते त्यांच्यात आमच्या गाडी जिंकली होती.
मागच्या
आज डबल आम्ही आलो का नाव दिला बिनजोडला, तर त्याही आज नाव फिरवलं आमचा, त्यामुळे आज गाडी झाली.
मला वाटतं या मैत्रीपूर्ण लढती अशीच होत राहतील याच्या पुढं पण.
हां, असेच होत जातील.
आणि शा आता श्यामाविषयी बोलूया. श्यामा आज आपल्या दावणीला आलेला आहे, काय सांगाल आता आपलं नाव करतोय मुंबई बिंजोरमध्ये.
श्यामा श्यामाबद्दल सांगायचं तर कमीच आहे. आता पण त्याने आम्हाला गुलालच ठेवलं, कधीच नाराज कधीच केलेलं नाही कुठल्याच मैदानात. आज तो एकटा एकटा गाडी करतोय, कोण बोलतो कोण नाही, त्याच्यामुळे गाडी तो एकट्याच्या एकट्याच्या जीवावर करतो गाडी. एवढ्या दिवस आम्हाला गुलाल ठेवलेले त्यांनी.
आपला श्यामा पळतोय ना, तर समोरून आपल्याला बैल पण तितकाच चांगला विशेष भेटतो प्रत्येक मैदानामध्ये. तर तसंच बैल आपल्या श्यामाला लाभून आज तुम्ही गुलालाचा मानकरी होता, तर यासाठी तर तुम्हाला खूप अभिमान वाटत असेल या गोष्टीचा.
हो नक्कीच,
आणि मला वाटतं आता येणाऱ्या सीझनमध्ये पण श्यामाचे खूप मोठे मोठे पैरे दिसतील आम्हाला.
हां दिसतील नक्कीच.
आणि आजचा हा नियोजन आपला कसा झाला म्हणजे इथं येण्याचा?
आजचं आजचं नियोजन आमचा क पाटगावचा मैदान पडले पडलेला होता का आम्ही त्यांना सु पाटगावचं सुंदर म्हणून बैल आहे, त्यांना फोन केला आम्ही का आपल्याला गाडी पळवायची पाटगावला. ते बोलले, तेही एक एक शब्दात आम्हाला बैल दिला, त्याच्यामुळे आज गाडी चांगली पळाली.
श्यामा कधी घेतलाय तुम्ही?
कामा घेतलेला चार वर्ष.
श्यामाला घेऊन चार वर्ष झाले आता.
चार वर्ष झाले. आधीच्या कुठल्या गाडा मालकाकडे होता?
नाही, वासरू वासरू आम्ही बनवलेले.
नाही, लहान वासरू
म्हणजे तुम्ही वासरू घडवला,
हां,
चौदा ते पंधरा महिन्याचा वासरू घेतला होता
म्हणजे तुम्ही वेल्याच्या बाजारातून वासरू हा
बेल्याच्या बेल्याच्या बाजून घेतलेलं होतं.
बेल्याच्या बाजारातून.
आणि तिथून वासरू घेऊन तुम्ही घडवला आणि खूप मोठा बैल झालाय तो आता.
हा,
आता किती दाते आहे आता?
आता सहा दात
आता सहा दात झालेले पूर्ण.
सहा दाते झाले, म्हणजे करदात लावलेत त्याने.
हां
मग आता तुमचं नाव होतंय तर पायऱ्यांच्या पण मागण्या येतात, तर कदाचित मला वाटतं आता तुमच्या दावणीला हा नेहमी राहील बैल.
हा राहील लास्टपर्यंत.
आणि आजचा पण नियोजन खूप चांगला होता. विशेष सर्वांचा म्हणजे आभार व्यक्त कराल का तुम्ही की आजच्या या गुलालाच्या पाठीमागे जी मेहनत असते ना ती सर्व मुलांची असते,
नाही, आम आमच्या सगळं सर्व मुलांची मेहनत आहे.
सगळं ग्रुपची.
जो श्यामा ग्रुप चिराटपाडा म्हणून असं नाव आहे ना, ते अख्खे पूर्ण मुलांचं नाव मुलं आहे.
त्यांच्याच मुलं आज बैल गुलालात राहतो.
हां
आणि तुमच्या विशेष गावाचं नाव येतो आज चर्चेत,
हां, नाही, ब- बैला ब- ब-
या बैलामुळं पूर्ण तालुक्यामध्ये चिरडपाड्याचं नाव झालेलं आहे.
चिरटपाऱ्याचं नाव झाला. आणि नक्कीच
आमचा गाव पण कोणाला माहित नव्हता, बैलांनी केलाय आमचं नाव.
नक्कीच श्यामा दिसला की मैदानामध्ये चिरटपाराकरांचा श्यामा आला.
हा,
श्यामा आला.
नक्कीच ना,
बैलावर पण नाव चिरट पडतं टाकतो ना.
नक्कीच. आता गावाचा पण नाव होतं तर कुठं ना अभिमान आहेच या गोष्टीचा. आणि विशेष म्हणजे नियोजन कोण करतं या बै- याचा श्यामाचा?
सर्व सर्व
नियोजन आमची सर्व मुलं करून करतो.
नियोजन नियोजन सर्व करतात,
सर्व मुलं
हा विवेक
पूर्ण ग्रुप
पूर्ण ग्रुप.
प्रत्येक प्रत्येकाला
धमने, कल्पेश
प्रत्येक
विचारल्याशिवाय आम्ही
जाधव, संकेत जाधव,
जेवढे ग्रुपची पोरं आहेत त्यांना
काही पक्का निर्णय नाही घेत.
बंट्या, हा यो बाला आहे, यो गणेश आहे, हे
सगळ्यांना विचारून केला जातो पायरा.
सर्वांचा म्हणजे एक
सर्व
हा, स- सर्वांचं मत
या घेतला जातो, सल्ला घेतला जातो.
सर्वांचा निर्णय
घेतला जातो, मग त्याच्याने पायरा.
पायरा होतो.
असेल तरच हो बोलतो पैरावाल्याला, नाही तर नाही बोलतो आम्ही डायरेक्ट.
नक्कीच ना. आता मग
सर्व मिळून आम्ही पायरा ठरवतो आणि नंतर आम्ही नियोजन करतो.
आता आपल्या मुंबईला आता ट- आपल्या ठाण्यामध्ये रायगडमध्ये मैदानं कमी आहेत, इकडं मुरबाड साईडला मैदान जास्त चालू आहेत. आणि मला वाटतं मागचा एक तुमचा उंबरवेड्यामध्ये गुलाल झाला होता आणि आज हा पाटगावमध्ये
हो,
दुसरा
या सीझनचा दुसरा गुलाल आहे हा, दुसरी दुसरी सीझन दुसरा गुलाल.
तर लाव
मागच्या वर्षी आमचा एक्कावन्न गुलालामध्ये श्यामाने आम्हाला ठेवला होता.
आणि या सीझनला आता दुसरी सुरुवात झालेली आहे तुमची.
असं सुरुवात झाली या सीझनची.
चांगली सुरुवात झालेली आहे ना, चांगली सुरुवात सुरुवात शेवटपर्यंत ठेवणार.
बैलाची उंची खूप आहे, काय सांगाल बैलाच्या उंचीविषयी?
नाही, बैलाची आता शरीरयष्टी खूप मो- जास्तीच आहे, देखना पण आहे.
बैला
ते ब- ब- बघितल्यावर सगळे लोक बघतच राहते बैलाकडे.
अं, मी पण लांबून बघायला गेलेलो होतो सुट्टीवर. अं, मी बघितलं सर्वात उंच मला वाटतं बैल तिथं हाच होता.
हा,
आणि सोबतच त्याच्यासोबत
हा बैल उंचीला एवढा आहे का लांबूनच ओळखला जातो का चिराटपाडचा श्यामा आला म्हणून.
अं, गाडी कशी जुलून आली म्हणजे आजची?
गाडी ते त्यांना कॉल केलेला होता आम्ही आधीच, का त्या त्यांना पण नियोजन झालेलं होतं का आपल्या गाडी पलवायची आहे. तो पण बैल चांगलाच पलतोय, त्यामुळे त्यांना सांगितलं होतं का आपण गाडी पलवू एकदा. पण आ- गाडी पलवल्यानंतर आज समजलं का गाडी किती पळाली आम्हाला पण.
अं, समोरच्या आपल्या
ते पण बोललेले होते का पहिले काही.
त्यांचं पण म्हणणं होतं का ही गाडी आपल्या पलवाचीच आहे आणि ते पण बोलले पहिली श- शरद आपण श्यामामध्येच करू.
नक्कीच ना. आज अं, मला वाटतं गाडीचा निकाल वाटतं पेंडिंग मध्ये ठेवला होता, पण कुठं ना कुठं समोरचं गाडा मालक येऊन स्वतः ते निकाल तपासून तुम्हाला सांगितलं की गुलाल तुमचा आहे.
हां, पे पेंडिंगमध्ये होतं. हो हो.
काय सांगाल त्यांच्याविषयी, विष्णू शेठ विषयी?
नाही, ते
त्यासाठी त्यांचं
ती माणसं चांगली आहेत
मो- ते ते मो- माणसं चांगले आहेत, ते स्वतः बोलले का निर्णय तुमचा लागलेले आहे.
त्यांच्यासाठी धन्यवाद काय ते स्वतःही सांगितलं का गुलाल तुमचा आहे म्हणून.
नक्कीच ना, एक आपला आदर्श म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतोय तर त्यांच्याकडनं आपल्याला सल्ला भेटला की आपला म्हणजे एक उत्साह वाढतो की चला आज समोरचं गाडा मालक येऊन आपल्याला सांगतात की तुमचा गुलाल आहे.
हां,
तर याच्यासाठी म्हणजे विष्णू शेठ बद्दल काय शब्द बोलाल तुम्ही त्यांचे?
नाही, ते गाडा मला चांगले आहेत, चांगले आहेत.
विष्णू शेठ बोलला म्हणजे चांगले माणसं आहेत, चांगले असल्यामुळं
चांगले माणसं आहेत ते, ते स्वतः म्हणून बोलले का
नाही, जुन
म्हणून त्यांचा त्यांची परंपरा त्याच्यामध्ये गेली आणि ते चांगलंच निर्णय घेत आले.
गुलाल तुमचा लागलाय.
असा कुठल्या याच्यामध्ये त्याही हे केला नाही, गाजावाजा नाही केला असं.
नक्कीच चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या गुलालासाठी आणि धन्यवाद की थोडीशी.
हां, धन्यवाद, धन्यवाद.
आई गाजर माता की.
धन्य. जय.